नमस्ते मित्रांनो, अ, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आहोत सध्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत. हा भाग चौथा आहे. अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
गणेश त- टट्टू पाटील.
तट्टू पाटील. आणि गाव कुठलं?
रोहिलागड,
रोहिलागड, तालुका जिल्हा?
अं, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अ, जालना जिल्ह्याहून आलाय.
हा.
बरं बरं. आणि को कोणता बैल घेऊन आला? ह्याचं नाव काय?
पवन आहे, पवन.
पवन. कुठल्या खांदी?
अं, डावी.
डावी.
हं.
बरं. अ, पहिल्यांदाच आला पेडगावच्या मैदानासाठी?
हा, पहिल्यांदाच आलो.
बरं बरं. का आला पहिल्यांदा?
पहिल्यांदा आलो, पाहा म्हणलं कसं काय मैदान, कसं काय नाही.
कशी चर्चा आहे पेडगाव मैदान?
चांगली चांगली आहे.
बरं बरं. हा तिकडं कशामध्ये पळतो पवन?
अं, गाड्यातच पळतो.
गाड्यात पण बिंदोडमध्ये पळतो, सेकंदाला पळतो, कसा पळतो?
अं, नाही ना, असा अशा मैदानावरच पळतो, ओपनलाच पळतो.
ओपनलाच. बरं बरं. तीन फेऱ्याच्या च- मैदानात.
तीन फेऱ्याच्या हा.
बरं बरं. आणि कसं नियोजन आहे पवनचं? कोणाबरोबर पायरा करण्यात आला आहे?
अं, मथुर बरोबर.
हां, कुठला?
अं, सोपाचा.
सुप्याचा. बरं, सुप्याचा मोतोरे त्याच्याबरोबर पाळणार आहे दादांनी सांगितलेलं आहे. कधी निघाला होता?
अं, रात्री अकरा वाजता.
बरं, तुमच्या भागातनं किती गाड्या येतात अजून?
बऱ्याच गाड्या आहेत येऊ राहिल्या.
बरं बरं. उत्सुकता लागली मैदानाची.
हा.
कसं आहे मैदान, कसं आहे बघितलं का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि वातावरण कसं आहे?
वातावरण चांगलं आहे, बेस्ट आहे एकदम, फ्रेश आहे, एकदम पद्धतशीर आहे.
थांबायला जागा वगैरे कशी काय निवार आहे? बरं बरं. चला मित्रांनो, बघू अजून कोण कोण आले. मित्रा, नाव काय तुझं?
बळीराम गाडे, जालना.
गाव जालना.
जालना.
अरे, जालन्याहून भरपूर बैलगाडी मालक आले ना.
हो.
बरं बरं. आणि कोणती कोणती बैल आणली? त्याचं नाव काय पाठीमागच्याच आहे?
याचं नाव भारत आहे आणि याचं नाव सर्जा आहे.
भारत.
हम्म.
भारत कुठल्या खांदी?
अं, डावी.
डावी. आणि हा सर्जा.
हा.
मित्रांनो बघू शकता, हा सर्जा आहे. अं, कुठलं गाव कुठलं पण जालन्यातनं?
धाकलगाव, अंबड तालुका.
अंबड तालुका.
हम्म.
बरं बरं. कधी निघाला होता?
रात्री सहा वाजता.
रात्री, काल रात्री निघाला होता सहा वाजता.
हा.
बरं बरं. ट्र संपूर्ण ट्रॅव्हलिंग केलं का?
हो, पूर्ण.
तर आता पोचला इतक्यातच जस्ट मित्रांनो गाडी आली त्यांची.
आता इतकाच. हम्म.
अं, ह्याचं नियोजन कसं आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
हेच.
घरचीच गाडी.
हा. ते ते उजीला नाही, गाडी चांगली पळते ना त्यांची.
घरचीच गाडी का हो दादा? बरं बरं. तिकडे कशात पळतात हे दो दोघं पण?
हे शंकरपटातले पण इकडे बी दोन तीन मैदान केले ते.
कुठले कुठले मैदान केले?
माळशिरसला मैदान केलं, पण पावसामुळे कॅन्सल झालं होतं, ते सेमी झालं होतं.
हां हां हां.
आणि त्याच्यानंतर आमच्या इकडे दोन तीन मैदान झाले.
त्यानंतर बरं, फळवणीला होता का?
हा.
फळवणीला होता का?
होत हा.
बरं बरं. तिथं कोण होतो?
हीच गाडी होती.
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
अं, मित्रांनो, आपण आत्ता सध्या हिंदकेसरी पेडगावच्या मैदानामध्ये आहे आणि आत्ताच एक गाडी आली अं, आणि त्यातनं ह्या ताई उतरल्या. ताई नमस्ते.
नमस्ते सर.
आपलं नाव काय ताई?
अ, सुमन बालचंद्र गफले.
बरं बरं. अं, तुम्ही स्वतः बैलगाडी मालकीन आहेत?
हो, स्वतः मालकी.
बरं. आणि गाव कुठलं तुमचं ताई?
सिन्नर खंबाळे.
सिन्नर खंबाळे. तालुका कुठला?
तालुका सिन्नर.
बरं. आणि नाशिक जिल्हा?
हो, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्ह्यातनं आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या अं, पहिल्या बैलगाडी मालकीन म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही, एवढ्या लांब आलाय तुम्ही, बरोबर?
हो.
पहिल्यांदाच आला का ह्या भागात?
हो, पहिल्यांदाच आले.
कधी निघाला होता ताई?
आम्ही काल म, रात्री पाच वाजता निघालो होतो.
रात्री पाच वाजता. बरं, मुक्काम वगैरे कुठे केला का?
नाही, डायरेक्ट इथंच मैदान आहे.
डायरेक्ट इथंच. आणि विशेष म्हणजे अं, का कोणती कोणती बैल आणलीत?
आम्ही दौलत बैल आणला लाखलगाववरून.
हां, लाखलगावचा दौलत बैल आहे बघा, तिकडे दाखवा प्रेक्षकांना.
हो. हो.
लाखलगावचा दौलत बैल आहे. आणि कुठल्या खांदी तो? डाव्या खांदी.
डाव्या खांदी.
अं, डाव्या खांदी आहे. आणि ह्याचं नाव काय?
गुरु.
गुरु. बघा मित्रांनो, हा गुरु आहे. कुठल्या खांदी हा?
उजव्या खांदी.
बरं, आणि तो कशात पाळणार आहे, ओपन का आदतमध्ये?
नाही, ओपनमध्ये.
मध्ये. आणि हा ओपनमध्ये.
तो पण ओपनमध्ये.
आणि कोण कसे पैरे आहेत?
हेच पैरे.
हेच पैरे आहेत.
हो.
बरं. ताई, किती व- किती वर्षापासूनचा तुमचा हा छंद आहे, नाद आहे तुम्हाला?
आमचा म्हणजे मला आठवत बी नाही, माझ्या वडिलांचं, माझा भाऊ तेच हे कर छकड्याचे.
हां, हे बंधू आहेत तुमचे. बरं बरं.
हो, हे माझे बंधू आहे.
आणि तुम्ही अं, किती म्हणजे अं, तुमच्याकडे कुठली कुठली बैल होऊन गेलेली आहेत?
आमच्याकडे भरपूर बैल होऊन गेली.
बरं, राहिला गाव कुठलं म्हणाल तुमचं ताई?
खंबाळे.
खंबाळे. आणि अं, सिन्नर मतदारसंघ म्हणजे अं, ह्यांचा हं, माणिकराव कोकाटे साहेब.
माणिकराव. हो.
हां, बरोबर का? माणिकराव कोकाटे साहेबांच्या मतदारसंघात आलाय तुम्ही. आणि अं, कसं वाटतं म्हणजे हा पेडगावच्या मैदानाबद्दल काय उत्सुकता आहे ताई?
काय नाही, छान वाटतं. म्हटलं सगळे गेले, चला आपण पण जाऊया, बघूया.
बरं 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 बरं. अं, स्वतः गाडी घेऊन जाणार काय झोपायला खाली तुम्ही?
अ, हो.
स्वतः झोपता?
नाही, भाऊ आहे, मुलं आहे सोबत आहे ना एवढे पण.
बरं बरं, सोबत आहेत, सगळी आहेत.
हो.
बरं, आणि जॉकी कोण आणलाय का तुम्ही को स्वतः भाऊच चालवणार?
जॉकी भाऊ आहे माझा. हो.
सगळा घरचाच साज आहे काय?
हो, सगळा घरचाच साज आहे.
बघा, ह्या बघा कसा दिसायला कसा आहे, एकदम सुंदर. आणि विशेष म्हणजे अं, ताई, ह्या मैदानाबद्दल काय चर्चा आहे तिकडं?
तिकडं खूप चर्चा आहे, खूप मोठं मैदान आहे.
हं. हं.
हो, बैलगाड्याची पंढरी.
बरं बरं, बैलगाडीची पंढरी म्हणून ओळखलं जातं.
हो, पंढरी म्हणून ओळखली जाते.
हं, पुढील वाटचालीची शुभेच्छा. धन्यवाद ताई. मित्रा, नाव काय तुझं?
अ, ऋतुराज इंदुरे.
कुठलं गाव?
बीड.
बीड. गाव कुठलं पण?
दगडी शाजनपूर.
दगडी
आज दगडी शाजनपूर.
दग दगडी शहाजहानपूर. आणि तालुका?
हा, बीड.
बीड तालुका बीड आणि जिल्हा पण बीड.
हा.
बरं, किती किलोमीटर आहे पेडगाव?
अ, तीनशे.
तीनशे किलोमीटर आहे.
हा.
आला ट्रकच घेऊन आलेत बैल बघा, ट्रकमध्येच आणलेत, अख्खा ट्रकच घेऊन आलेत बैल.
हा.
हां, बरं. आणि कोणती कोणती बैल आणली? त्याचं नाव काय?
सरपंच आहे बा.
सरपंच. थांबा थांबा, सरपंच आहे. कुठल्या खांदी?
हा, डाव्या खांदी.
हा, डाव्या खांदी. ओपनमध्ये पळणार का आदतमध्ये?
हा, ओपनमध्ये बी पळणार आणि आदतमध्ये बी.
कोणाबरोबर पायरा आहे?
अ, हाय आमच्या इकडचा दहा दहा शंभू आहे.
दहा दहा शंभू तुमच्या तिकडचा.
हा.
बरं, तुमच्या भागातला.
हा.
आणि ह्याचं नाव काय?
बाजी.
बाजी. कुठं पळणार आहे, ओपन का आदतमध्ये?
हा, ओपनमध्ये पळणार आहे, आदतमध्ये बी पळणार आहे.
ओपन. आदतमध्ये, ओपनमध्ये.
हा.
कोणाबरोबर नियोजन आहे?
अ, हाय इतालचाच बैल आहे, गुरु नावाचा.
हे त्याचं गुरु नावाचा आहे. बरं, आणि त्याचं नाव काय दादा?
बादल.
बादल.
हा.
बघा मित्रांनो, तो बादल आहे.
हं.
कुठल्या खांदी पळतो तो?
तो उजव्या खांदी पळतो.
बरं, कोणाबरोबर नियोजन आहे?
त्याचं वडकीचा राजा.
वडकीच्या राजाबरोबर. आणि हे अं, आदतला का ओपनला पळणार आहे?
हं. ओपनला.
ओपनला. आणि तो बसलेला आदत?
आदतला पळणार आहे तो.
आदतला. कोणाबरोबर नियोजन आहे?
ह्याच बैलासोबत आहे पण बादल बरोबर.
हेच बादल बरोबरच आहे, म्हणजे ती घरचीच गाडी पळणार आहे.
हा, घरचीच गाडी पळणार.
कुठल्या खांदी तो?
ते डाव्या खांदी पळते.
बरं बरं. एवढ्या लांब आलाय, अं, कसं काय मैदान पाहिलं, कसं आहे मैदान?
हा. हा, पाहिलेलं आहे. आता फोनवर पाहिलं होतं, आता समोर समोर पाहिलं.
बैल तसंच आहे का जसं फोनवर पाहिलं तसंच आहे ना?
हा. हा, तसंच आहे.
वेगळं नाही ना काय दाखवलं?
नाही, काही वेगळं.
आणि किती जण आलाय तुम्ही?
आम्ही सा नऊ जण आलो होतो.
आणि हे ट्रक का घेऊन आला?
अं, असंच बैल लय मोठे होते, चार बैल होते.
बर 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 दा त्रास नको, बरोबर आहे.
दाबा दाबी नको, काही नको, त्रास नको कोणत्या बैलाला. हा.
बाकी काय म्हणशील, काय या मैदानाविषयी काय सांगशील? तू पहिल्यांदाच आलेला दिसतोय, तुझा चेहरा सांगतो पहिल्यांदा आलायस.
हा, पहिल्यांदा चालत मैदानात. हा, पहिल्यांदा चालत.
बरं, कसं वाटतंय बा, म्हणजे ह्या मैदानाविषयी काय उत्सुकता आहे तुला?
काही नाही, आता उत्सुकता उद्याच कळेल आता काय ते.
उद्याच कळेल ना?
हा.
बरं, अं, चला तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
हा. हा.